ए, इधर देख, इधर देख. पैसे लेते टाइम में मुंडी नहीं छुपा रहा था क्यों रे? बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांना आपण काय आवाहन करणार?
बुलढाणा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना सायबर फसवणूक होऊ नये यासाठी आवाहन करण्यात येते की आजकाल ऑनलाईन फसवणुकीचे प्रकार वाढलेले आहेत. बऱ्याच वेळा आपल्याला OTP मागण्यात येतो मोबाईलवर. कोणत्याही प्रकारचा OTP कुणालाही देऊ नये. बँक, पोलीस अथवा कुठलीही शाखा हे OTP कधीही मागत नाही. त्याचप्रमाणे आपल्या बँकेचे डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड याचे number, CVV number, PIN number कधीही देऊ नये. त्याचप्रमाणे कोणतीही ऑनलाईन गेमिंगचं ॲप डाउनलोड करू नये किंवा डाउनलोड करायचं असल्यास काळजी घ्यावी. तसेच लोन ॲप डाउनलोड करू नये. अधिकृत वेबसाईट असेल तरच लोनसाठी ॲप्लाय करावे. त्याचप्रमाणे शेअर मार्केटच्या नावाखाली, जास्त परतावा देण्याच्या नावाखाली सुद्धा काही फसवणूक होते. अशा पद्धतीची फसवणूक होणार नाही यासाठी सुद्धा दक्षता घ्यावी. आपल्याला बऱ्याच वेळा व्हॉट्सअपवर अथवा फेसबुकवर व्हिडिओ कॉल येतात आणि व्हिडिओ कॉलच्याद्वारे आपल्याला सेक्स्टॉर्शन नावाचा एक प्रकार असतो, त्यासाठी सुद्धा बळी पडू नये. अनोळख्या फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारू नये, त्यांच्याशी व्हिडिओ कॉल अथवा कॉल करू नये. त्याचप्रमाणे डिजिटल अरेस्ट नावाचा कुठलाही प्रकार अस्तित्वात नाही. कोणीही आम्ही CBI, EDचे अधिकारी आहोत म्हणून डिजिटल अरेस्ट तुम्हाला केलं आहे आणि ते व्हायचं नसेल तर पैसे द्या अशी जी मागणी करतात, अशा प्रकाराला बळी पडू नये. अशा
ए, इधर देख, इधर देख. पैसे लेते टाइम में मुंडी नहीं छुपा रहा था क्यों रे? Yes.
Cyber police station Buldhana येथे दिनांक 7/11/2023 रोजी फिर्यादी गौरव जैन, राहणार मलकापूर, यांनी येऊन तक्रार दिली की त्यांच्या पत्नी यांना टेलिग्रामवर काही टास्क देण्यासंबंधाने ॲपमध्ये टास्क देऊन त्यामधून ऑनलाईन 3,62,500 रुपयाची फसवणूक केल्याची तक्रार प्राप्त झाली. सदरची तक्रार दाखल झाल्यानंतर सायबर पोलीस स्टेशनच्या टीमने माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे सर, अपर पोलीस अधीक्षक माननीय